ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐन निवडणुकीत शृंगारतळीत बोगस नोटांच्या प्रकरणाने खळबळ. गुहागर तालुक्यातील शृंगारतळीमधील बँक ऑफ इंडिया या राष्ट्रीयकृत शाखेतील ATMमध्ये 500 रुपयांच्या तब्बल 80 नोटा बोगस सापडल्या आहेत. या प्रकरणी भरणा करणाऱ्या तालुक्यातील अतुल अनंत लांजेकर यांच्यावर गुहागर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुहागर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत या बोगस नोटांच्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे.
बँक ऑफ इंडिया शृंगारतळी शाखेला लागूनच बाहेर ATM सेवा आहे, ज्यामध्ये पैसे काढताही येतात, पैशाचा भरणाही करता येतो. 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान ATMमध्ये पैशाचा भरणा करताना मशीनमध्ये अतुल लांजेकर यांच्या खात्यावर भरणा केलेल्या 40,000 रुपये किमतीच्या 500 रुपये किमतीच्या एकूण 80 बनावट नोटा आढळून आल्या. या बनावट नोटा असल्याची लांजेकर यांना जाणीव असतानाही त्यांनी सदरच्या बनावट नोटा स्वतःकडे बाळगून त्या नोटा बँकेच्या डिपॉझिट मशीनमध्ये भरून त्याचा वापर केल्याने फिर्यादी यांनी लांजेकर यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा तपास गुहागर पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण.